कुलदैवत भगवान खंडेश्वराच्या यात्रेला दिनांक तेवीस चार चोवीस रोजी हनुमान जयंतीच्या दिवशी चैत्र पौर्णिमेला ह्या यात्रेला प्रारंभ होत आहे त्या यात्रेच्या निमित्तानं खंडेश्वर मूर्तीची व पिंडीची महाभिषेक पूजा उद्या सकाळी पहाटे पाच वाजता हो या ठिकाणी संपन्न आहे ह्या महाभिषेक पूजेचा मान ह्या ठिकाणी सौ ताराबाई पंढरत हसे व पंढरीनाथ पांडुरंग हासे त्याचबरोबर सौभाग्यवती धनश्री विराज उगले व विराज सुधीर उगले त्याचबरोबर सौ गीतांजली व प्रसाद भाऊसाहेब हसे त्याचबरोबर जानवी अमोल हसे या मान्यवरांच्या शुभ हस्ते पहाटेची पाच वाजताची अभिषेक पूजा या ठिकाणी संपन्न होणार आहेत त्या अभिषेक पूजेसाठी खास वैशिष्ट्य म्हणजे आमच्या देवस्थानचे विश्वस्त मुरलीधर केरू हसे व सौभाग्यवती ताराबाई मुरलीधर हसे यांनी खंडेश्वर मूर्ती व म्हसाबाणूच्या मूर्तीसाठी ह्या ठिकाणी गेल्या वर्षी अठ्ठावीस तोळे सोनं ह्या ठिकाणी दिलेलं आहे त्या सोन्यामधून पंचवीस तोळ्याचं सोनं चे दागिने या ठिकाणी खंडेश्वरची मूर्ती असेल मासा मूर्ती असेल ह्या देवतांना अलंकार ह्या ठिकाणी आपल्यासमोर या ठिकाणी दिसत आहेत ते अलंकार घालून ही महाभिषेक पूजा या ठिकाणी संपन्न होणार आहेत त्यानंतर सायंकाळी चार वाजता जी चांदीची मूर्ती आहे त्या चांदीची मूर्तीची सुद्धा महाभिषेक पूजा या ठिकाणी संपन्न होणार आहे त्या मान्यवरांचं नाव या ठिकाणी मी तुम्हाला सांगतो सौ जानवी अमोल हसे त्याचबरोबर सौ संजीवनी वैभव मच्छिंद्र काशीद व सौ निलंबरी व श्री विश्वास तुळशीराम डगळे यांच्या शुभहस्ते ते सायंकाळचे चार वाजता चांदीच्या मूर्तीचा अभिषेक या ठिकाणी संपन्न होणार आहेत त्याचबरोबर महाराष्ट्रातून ज्या देवकाठा या ठिकाणी येत असतात त्या काठ्यांची महाआरती ह्या ठिकाणी संपन्न होणार आहेत ह्या तालुक्याचे आमदार डॉक्टर किरणजी लहामटे यांच्या शुभ हस्ते त्याचबरोबर अगस्ती कारखान्याचे संचालक चेअरमन सीताराम पाटील गायकर त्याचबरोबर आमच्या देवस्थानचे एक दानशूर व्यक्तिमत्त्व खंडेश्वर देवस्थानचे विश्वस्त श्री मुरलीधर केरो असे व सो ताराबाई मुरलीधर असे यांच्या शुभ हस्ते ह्या ठिकाणी काठ्यांची महाआरती होणार आहे त्यानंतर पहाटे दोन वाजता या ठिकाणी पालखीची भव्य मिरवणूक या ठिकाणी येणार आहे या पालखेसाठी विशेष आकर्षण म्हणजे या ठिकाणी अमृतसागर संघाचे संचालक एक उद्योजक जग, जगनशेठ देशमुख त्याचबरोबर महाराष्ट्र पोलीस सेवेत असलेले आमच्या गावचे भूमिपुत्र धनंजय सुभाष असे यांच्या शुभ त्या दारूगोळ्याच्या या ठिकाणी शुभारंभ होणार आहेत त्यानंतर पहाटे चार वाजता त्यापूर्वी या ठिकाणी पालखीसमोर सहाशे खेळ लाठी दिघे मंडळी जोरवे त्याचबरोबर संगमेर येथील रफीक फिटर यांचे आश्वांचा नृत्य ह्या ठिकाणी संपन्न होणार आहे व पहाटे चार वाजता जोहरांचा कार्यक्रम असा रात्रभर पारंपरिक जे कार्यक्रम आहे धार्मिक ते कार्यक्रम तेवीस तारखेला या ठिकाणी संपन्न होणार आहेत त्यानंतर दुसऱ्या दिवशी सायं संध्याकाळी सात ते दहा ह्या ठिकाणी ऑर्केस्ट्राचा कार्यक्रम या ठिकाणी ठेवण्यात आला आहे आचारसंहितेचं कारण असल्यामुळे कार्यक्रमाची वेळ ह्या ठिकाणी संध्याकाळी सायंकाळी सात ते दहा ह्या ठिकाणी हा कार्यक्रम ह्या ठिकाणी आयोजित केलेला आहे विशेष सर्व भाविकांनी याची नोंद घ्यावी त्यानंतर पंचवीस तारखेला ह्या ठिकाणी जंगी हगामा ह्या ठिकाणी चार ते सहा या काळात ठेवला आहे त्याही जंगी हगाम्याची या ठिकाणी देणगेदार आमचे दत्तात्रय दगडू मुंडे देवस्थानचे विश्वस्त त्याचबरोबर सुनील हनुमंत मुंडे यांच्या शुभ हस्ते ती सुरुवात होणार आहे आणि सायंकाळी जो ऑर्केस्ट्रा चोवीस तारखेला या ठिकाणी होणार आहे त्याची सुरुवात या ठिकाणी आमच्या गावातील आय टी इंजिनियर सागर दशरथ हासे यांच्या शुभ हस्ते ह्या ऑर्केस्ट्राचा नारळचा वाढवून या ठिकाणी कार्यक्रमाला सुरुवात होईल त्याचबरोबर ह्या तीन दिवसाचा भरगच्च कार्यक्रमासाठी जास्तीत जास्त भाविकांनी ह्या कार्यक्रमाचा त्याचबरोबर खंडेश्वर दर्शनाचा लाभ या ठिकाणी घ्यावा असं खंडेश्वर देवस्थानच्या वतीनं खंडेश्वर त्याचबरोबर खंडेश्वर तरुण मित्रमंडळाच्या वतीनं समस्त ग्रामस्थ मंडळी महादेवी यांच्या वतीने मी आव्हान करतो की ह्या तीन दिवसाच्या कार्यक्रमासाठी जास्तीत जास्त भाविकांनी या ठिकाणी ह्या कार्यक्रमाचा व दर्शनाचा लाभ घ्यावा अशी विनंती करतो त्याचबरोबर ह्या ठिकाणी अनेक विकासाची कामं ह्या ठिकाणी चालू आहे त्याचबरोबर प्रादेशिक पर्यटन योजनेअंतर्गत तीन कोटी एकाहत्तर लाखाचे कामाला ह्या ठिकाणी सुरुवात झालेली आहे त्यामध्ये संरक्षणबिंद असेल पिफिंग ब्लॉक असेल ट्रस्ट कार्यालय असेल बहुउद्देशीय हॉल असेल पाण्याची टाकी असेल असे विविध कामे मंगल कार्यालयाला सिलिंग असेल कपडे बदलण्याचा कक्ष असेल असे विविध का विकासाचे कामं ह्या ठिकाणी नुकते चालू झालेले आहे त्याचबरोबर आमच्या देवस्थानचे विश्वस्त यांनीसुद्धा ह्या देवस्थानच्या विकासासाठी आत्तापर्यंत जवळजवळ सव्वा कोटी रुपयाची आर्थिक योगदान मग जमिनीची मोबदला असेल रोख स्वरूपात पंचवीस लाख रुपये कायम ठेव असेल त्याचबरोबर कळसाच्या जीर्णोधाराला असेल सोनं असेल अशी जवळजवळ सव्वा कोट रुपयाची आर्थिक देणगी स्वरूपात या ठिकाणी मदत केली आहे त्यांचंही या ठिकाणी देवस्थानच्या वतीनं या ठिकाणी आभार व्यक्त करतो त्याचबरोबर एक विशेष योगदान या ठिकाणी आमच्या गावच्या सुनबाई सौ जान्हवी अमोल हसे गेले दोन वर्षापासून यावर्षी तिसरं वर्ष आहे येणाऱ्या महाराष्ट्रातून भाविकांसाठी सकाळी अकरा ते सायंकाळी अकरा वाजेपर्यंत सतत मोफत अन्नदान या ठिकाणी त्यांच्या वतीनं या ठिकाणी देण्यात येणार आहे तरी भाविकांनी सुद्धा त्या अन्नदानाचा या ठिकाणी लाभ घ्यावा अशी कळकळीची विनंती मी या ठिकाणी करतो गेले तीन वर्षापासून जे अन्नदान त्यांनी चालू केलं आहे त्यांचं सुद्धा त्या सुद्धा आम्ही देवस्थानच्या वतीनं ग्रामस्थांच्या वतीनं त्यांचे आभार व्यक्त करील त्यांना धन्यवाद देईल या ठिकाणी दुसरी एक सूचना की ज्या पंचवीस लाख जे आम्हाला मुरेधर केरो असे व त्यांच्या सौभाग्यवती ताराबाई मुरेधर असे यांनी जे कायम ठेवलेलं आहे त्यातून येणारं जे व्याज आहे त्या व्याजातून येणाऱ्या दर रविवारी जे भाविक येतील त्या भाविकांना या ठिकाणी अन्नदान सुरू करण्यात आलेलं आहे त्याही अन्नदानाचा दर रविवारी बाहेरगावून येणाऱ्या भाविकांनी त्याचासुद्धा लाभ घ्यावा अशी मी कळकळीची विनंती करतो आणि असा भरगच्छ म्हणजे महाराष्ट्रातलं एक न, न नामंत देवस्थान या ठिकाणी नावारूपाला ये ये येत येत पाहतंय त्यात आलोक अकोले तालुक्यामध्ये सर्व सुविधायुक्त असं आमचं खंडेश्वर देवस्थान ट्रस्ट या ठिकाणी काम करते त्याही देवस्थान ट्रस्टच्या सर्व विश्वस्त मंडळाला सुद्धा या ठिकाणी मी या ठिकाणी धन्यवाद देतो की त्यांचंही सुद्धा या ठिकाणी योगदान सहकार्य या देवस्थानच्या विकासामध्ये मिळतंय म्हणून सर्व समावेशक असं हे देवस्थान या ठिकाणी कोणतंही राजकारण या ठिकाणी येत नाही विशेष बाब म्हणजे कोणतेही राजकारण ह्या देवस्थानच्या विकासामध्ये आतापर्यंत आलं नाही आणि हे पुढे येणार नाही अशी आशा बाळगतो आणि येणाऱ्या सर्व भाविकांना पुन्हा एकदा धन्यवाद देतो आणि थांबतो नमस्कार इथं जमलेला माझ्या सगळे महाडादेवीचे देवस्थानचे प्रस्टीजला मी सगळ्यात आधी धन्यवाद बोलेन की मला खूप सपोर्ट केला त्यांनी माझी जी इच्छा होती महाप्रसाद महादान करण्याची प्रदीप सरांनी मला इथे कार्य केलं आहे सपोर्ट केला आहे माझे वडील माझे पहिले गुरु माझे आई वडील देवाचं तर श्रद्धा माझ्यावर खूप जास्त आहे प्रत्येकाला आपले एक अनुभव आलेले असतात त्याच पद्धतीनं देवावर कधी मी न घरात दिवा न लावणारी मुलगी ऍक्च्युली पण असे काही अनुभव येत जातात अनुभूती येते लग्नानंतर एक साकडं घातलं होतं मी देवाला आणि माझा तो नवस पूर्ण झाला असे बरेच जणांचे अनुभव असतील पण माझा जो अनु अनुभव आहे किंवा जो चमत्कार जो माझ्यासाठी घडला अधिक मासाच्या महिन्यामध्ये तो मी खरंच सगळ्यांना सांगायला आवडेल आणि मला एक आई पण कोणत्याही लेडीजला आई पण असणं ते ती आई झाल्यानंतरच सांगू शकते आणि हे जे सगळं काही झालं ते मी सगळं श्रेय खांडेश्वर मंदिरात माझी फुल फॅमिली मेडिकल बॅकग्राऊंडची आहे माझे सगळे फॅमिलीमध्ये माझे वडील माझे जिजू सगळे डॉक्टर्स आहेत माझी बहीण बट स्टील आय लाइक मेडिकल टेक्नॉलॉजी तर आहेतच पण त्याचबरोबरीनं कुठेतरी देवाची भावना किंवा आपल्या असलेले स्वतःचे विचार आणि सगळ्याच गोष्टींवर श्रद्धा असणं खूप जरुरी असते आणि ती कुठेतरी एक अनुभव मला इथे मिळालेला आहे त्या अनुभवातनं मी एक साक्षात्कार मला भेटला माझ्या पोटी जन्म आलेला माझा राजवीर त्याच्यामुळे एक मला आई पण मिळालेलं आहे कालांतरानं ती श्रद्धा माझी वाढत गेली आणि ती श्रद्धा वाढल्यानंतर कुठेतरी माझी इच्छा पूर्ण झाल्यावर वाटायला लागलं की नाही देवाशी माझं एक नातं जुडलं गेलंय ते नातं कुठंतरी मला पुढं टिकवत टिकवायचं आहे आणि पुढं मुवमेंट करायची आहे माझे वडील आज समाजासाठी खूप खूप गोष्टी करत असतात कुठेतरी माझी खूप इच्छा होती की वडिलांसारखं मी काहीतरी करावं समाजासाठी माझी आई आणि वडील माझे पहिले गुरु माझे माझ्यासाठी ते पहिलं दैवत आहे माझं वडील जेवढं समाजासाठी करत आहेत तसं मी कधी काही करू शकेल का, का बिकॉज ही इज अ डॉक्टर माझ्या वडिलांचं नाव डॉक्टर राधेशम शिवराम गुंजाळ आणि माझी आई उषाताई गुंजाळ नेहमी दुसऱ्यांसाठी झटत राहतात ते पेशंटला एक ते सात तारीख फ्रीमध्ये सर्विस ते देत असतात मेडिसिन्स देत असतात मी काय करू शकते मी केटरिंग लाईनमध्ये आहे किंवा रिअल इस्टेट बिझनेसमध्ये आहे तर मला ही काहीतरी करायची खूप इच्छा होती एक जॉईंट फॅमिली हसे फॅमिलीमध्ये असल्यामुळे जॉईंट फॅमिलीत असल्यामुळं सगळ्यांचं पहुंचार करणं यात्रेला आल्यावर मलाही खूप इच्छा असायची की देवाचे दारी आल्यावर मी खूप काही करावं पण एकटीला पुढाकार घेता येत नव्हता आणि ती इच्छा माझी पूर्ण करण्यासाठी प्रदीप सरांना खरंच मी थँक यू म्हणेल फक्त घरातले पन्नास शंभर लोकांचंच नाही तर आज त्यांच्या सपोर्टमुळं मी हे करू शकली एक हजार नाही दोन हजार नाही तर आज म्हणजे मागच्या वर्षी पहिल्याच वर्षी माझ्या सासऱ्यांचं असं म्हणणं होतं अगं तू पन्नास जणांनाही जेवण इथं करणं इट्स नॉट पॉसिबल पन्नास लोकांनाही तुला लो ओढून आणायला लागेल मी थोडी एक मिनटं स्तब्ध झालेली जे होईल ते होईल हो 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 प्रयत्न तर करूयात आपण आणि पहिल्याच दिवशी आमचं साडेतीन हजार लोकांचं अन्नदान झालं कुठेतरी ही ही देवही देत असतो सगळ्यांचा सपोर्ट मला मिळाला दुसऱ्या वर्षी साडेसात हजार लोकांचा अन्नदानाचं नाही का माझ्याकडनं हे घडलं वर्षी आमचं पंधरा ते अठरा हजार जणांचं नियोजन आम्ही केलं आहे आणि ह्याच पद्धतीनं दरवर्षी माझी इच्छा आहे की हे वाढत जावं साई साई शेवडी देवस्थान इतकं नाही पण नक्कीच आपली खंडोबाची जी प्रचिती आहे महाराष्ट्रामध्ये आपले जे कुलदैवत आहे खंडोबा ज्याची आपली कुल कुलदैवत आहे ह्याची प्रचिती नक्की जो अनुभवतो त्यालाच ते माहिती आहे जसं म्हणताना ज्यानं भूत बघितलं त्यालाच माहिती आहे पण तसंच माझं म्हणणं आहे की मी देवाला बघितलं नाही आहे पण देवाचं नस नक्कीच अस्तित्व जाणवलं आहे बघत असते माझा संवाद नक्कीच मी फील करत असते खूप अडचणी आल्यात पण मी नक्की मात घेत पुढं जात आहे आणि मला सगळ्या गोष्टींसाठी सपोर्ट करण्यासाठी पूर्ण खां खंडेश्वराच्या मंदिराच्या देवस्थानांच्या सगळ्यांना मी परत एकदम मनापासून धन्यवाद बोलेल थँक्यू सो मच नाही प्रदीप सर तुम्हाला परत एकदा धन्यवाद तुम्ही पहिल्यांदा याच्यामध्ये मला फोनवर पण कॉर्डिनेट केलेला थँक यू फॉर एव्हरीथिंग ज्यावेळेस मी सासरी जायचो तर जान्हवीची आजी नेहमी एक गोष्ट सांगायची ती म्हणजे त्यांच्या गावामध्ये गुंजाळवाडीमध्ये एक जोडपं होतं आणि त्यांना मुलगा होत नव्हता किंवा मूल होत नव्हतं तर त्या महिलेनी देवाला आपल्या खंडोबाला नवस केला होता आणि ती दर सोमवारी खंडोबाला येऊन दर्शन घेईल म्हणून असा तिचा नवस होता सोळा सोमवारचा तर त्यात मग घरचे लोक बऱ्याचशा तिला अडचणी उभ्या करायचे सासरे म्हणा किंवा गावातले मंडळी म्हणा तर मग तिने काय ठरवलं नवस तर पूर्ण करायचंच आहे तर मग ती सगळं घरातलं काम आटपून स्वयंपाक धुणे भांडे जे काय आहे ते रात्री सगळं सग्ण संपवायची सगळे झोपले की मग ती चिकटनं निघायची मंदिरात यायची पहाटे दर्शन घ्यायची आणि सकाळ व्हायच्या हो आत परत घरी जायचं असं तिने सोळा सोमवार जवळपास पूर्ण करत आली होती आणि शेवटचं काही सोमवार राहिले असताना घरच्या मंडळींना हे कुठंतरी लक्षात आलं की ही जर सोमवारी कुठेतरी बाहेर आहे मग घरच्या मंडळींनी तिचे जे मिस्टर होते त्यांना सांगितलं की हे असं असं काहीतरी होत आहे घरामध्ये मग त्यांनी ठरवलं की ह्या सोमवारी तिचा पिछा करायचा तर तो तिच्या मागे मागे आला त्यांनी बघितलं की इथं आली मंदिरात दर्शन घेतलं आणि परत घरी आली ह्या सगळ्या याच्यात तिचे जे मिस्टर होते ते त्यांनी बघितलं घरी गेल्यावर तिला विचारलं की तुझा असं का केलं मग घरां घरामध्ये सांगायचं होतं तर ती म्हटली की घरच्यांचा मला थोडा कुठं सपोर्ट वाटला नाही म्हणून मी हे केलं हे माझं देवावर श्रद्धा होती आणि त्यानंतर त्यांना जे काही फळ हवं होतं ते त्यांना मिळालं ही गोष्ट मी बऱ्याच वेळाला माझ्या सासरी आजीकडनं ऐकलेली आहे तर त्यानंतर ज्यावेळेस आम्ही आम्हालाही कुठेतरी थोडासा प्रॉब्लेम होता तर मग सेम आम्ही पण एक खंडोबाला नवस केला होता आणि त्या नवसाचं फळ शेवटी आम्हाला मिळालं त्यावेळेस कळालं की जे काही पूर्वीपासनं लोक ज्यांची श्रद्धा आहे त्यांना खंडोबा पावतो आणि ज्यांना ज्यांना अडचणी असेल त्या अडचणींना खंडोबा नेहमी त्यांच्या मागे उभा राहतो आपण फक्त त्याच्यापर्यंत पोचणं गरजेचं असतं आणि तो सदैव आपल्यासाठी पाठीराखा आहे तर हे सगळ्यांना समजलं पाहिजे सगळ्यांनी त्याच्यावर ज्यांना अनुभव येतो ही लोक त्याच्यावर विश्वास ठेवतात जसा आम्ही ठेवतो आणि मग त्यातून आम्हाला कुठेतरी लोकांसाठी किंवा समाजासाठी काही गोष्टी करण्याची इच्छा झाली आणि त्यातनं हा सगळा संकल्प पुढे आला धन्यवाद जे काही खंडोबाचे मंदिराचे त्यांना सगळ्यांना धन्यवाद या वर्षी क्षेत्र महादेवी तालुका अकोला जिल्हा अहमदनगर इथे खंडेश्वरची यात्रा चैत्र पौर्णिमेच्या निमित्ताने मोठ्या उत्साहाने भरत आहे त्या निमित्तानं आमच्या गावातील सर्व ग्रामस्थ ट्रस्टी यांच्या सर्व आर्थिक योगदानातून व सहकार्यातून ही यात्रेचा उत्सव आम्ही निर्विघ्नपणे पार पाडत आहोत आमच्या देवस्थानच्या अध्यक्ष यांनी कार्यक्रमाची रूपरेषा सर्व भाविकांना व परिसरातील नागरिकांना सांगितलेलीच आहे त्याप्रमाणे सर्व भाविकांनी व ग्रामस्थांनी या कार्यक्रमात येऊन सर्वांनी आर्थिक योगदान व शांततेत सहकार्य लाभवून या कार्यक्रमाची शोभा कशी वाढेल असं आव्हान मी ट्रेस बोर्ड तथा ग्रामस्थांच्या वतीनं मी सर्व परिसरातील गाविक भाविकांना व ग्रामस्थांना याद्वारे करत आहेत मतो, यी आ, वर या देवस्थानचं महत्त्व ही यात्रा तर आम्ही अर्ध्या महाराष्ट्राने महाराष्ट्रावर पसरवली असल्यामुळे भरपूर लोकांचा प्रतिसाद या यात्रेच्या निमित्तानं आम्हाला या लाभत आहे तर सालाबादाप्रमाणे एकोणावीसशे सॉरी एकोणीसशे पंच्याऐंशी साली डॉक्टर रामकृष्ण महाराज लवितकर यांनी या ठिकाणी प्रथमतः महारुद्र स्वाकार यात्रा या सप्ताह आयोजित केला आणि या या सप्ताहाच्या निमित्तानं अनेक नामंत शिवाजीरावजे भोसले असतील डोंडा महाराज देवलुगुर असतील सरला बाबर असतील भीम पठाण असतील जनन स्वामी असतील असे संत महंतांचे पाय या तीर्थक्षेत्राला लाभल्यामुळे या क्षेत्राला खऱ्या अर्थानं विकासाला सुरुवात झाली त्यानंतर एकोणवीसशे पंच्याण्णवमध्ये खंडेश्वर देवाला ट्रस्ट आमच्या गावच्या सहकार्यानं प्रथम स्थापन झालं आणि या ट्रस्टच्या रूपातून तीर्थक्षेत्र विकास आराखड्यामध्ये देवस्थान गेल्यामुळे भक्तनिवास असेल छोटे छोटे म मंगल कार्यालय असेल भोजन व्यवस्थाचं याकडून या विकासाला या, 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 सुरुवात झाली त्यानंतर पर्यटनामधून आमच्या गावस्थानचे देवस्थान ट्रस्ट या देवस्थानचे अध्यक्ष प्रयोज राहसे व त्यांचे आम्ही सर्व सहकारी आणि ग्रामस्थांच्या प्रयत्नातून पर्यटन क्षेत्र विकासातून तीन कोटी एकाहत्तर लाखाचा निधी पहिल्या टर्मला मिळाला त्यातूनही बी दोन हजार एकोणावीसला या टर्मला पुन्हा आम्हाला मिळाला त्यातूनही आम्ही पुन्हा भक्तनिवास आणि पुन्हा मग म मंगल कार्यालय वाढवलं दोन हजार चोवीस नंतर सध्याचे विद्यमान खासदार डॉक्टर सदा सदाशिवराव लोखंडे व मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे यांच्या सहकार्यातून व आमच्या खडणेश्वर देवस्थानच्या प्रयत्नातून आमच्या अध्यक्ष प्रथरावसाहेब यांच्या प्रयत्नातून पुन्हा आम्हाला तीन कोटी एकाहत्तर लाखाचा निधी आम्हाला मिळालेला आहे त्यातून आम्ही गार्डन असेल कार्यालय असेल व्यायामशाळा असेल संत निवास असेल ना भ भोजन हॉल असेल अशा पद्धतीचा पुन्हा आम्ही या का विकासाच्या रूपरेषा आम्ही ठरवलेले त्यातून आम्ही यातून विकास करून या आमच्या गावाची शोभा वाढवून या तालुक्याची या तीर्थक्षेत्राचा महिमा आम्ही मोठा कसा होईल या रूपाने आम्ही प्रयत्न करणार आहोत तर इतरही लाखो भाविक भाविक बायकांचं योगदान आम्हाला आहे आणि आमच्या गावचे खरं आमचं व्यक्तिमत्व वंश परंपरा असणारी जी भक्तांची परंपरा आहे त्यात आमच्या काकू सौ ताराबाई व तात्या मुरधरखिरो असे यांना कोटीच्या कोटी विकासातून जे योग्य दिलेलं आहे त्या योगदानातून सुद्धा पाच प्रवेशद्वार असेल आणि दरवर्ष पंचवीस कोटी पंचवीस लाखाचा जो निधी आहे यातून दरवर्षी अन्नदान आक्रे दोन या ठिकाणी अन्नदानची योजना चालू केलेली आहे आणि खऱ्या तर सर्वात विकासाचं योगदान ह्या जोडी न केल्यामुळे आम्हाला याचं आनंद होतो या त्यांच्या प्रयत्नात आम्हाला जी प्रेरणा मिळते या प्रेरणेतून गावच्या सहकार्यातून तरुणांच्या सहकार्यानं आम्ही या यात्रेची शोभा वाढत आहे अशाच पद्धती सहकार्य आमच्या गावचं ग्रामस्थांचं तरुणांचं आम्हाला मिळत जावं यात्रेची शोभा वाढत जावो आणि या ही यात्रा एक गावची यात्रा नसून तालुक्याची यात्रा नसून एक जिल्ह्याची नसून एक महाराष्ट्राचे एक मोठं तीर्थक्षेत्र अगदी जजदूरच्याप्रमाणे हे यात्रा व्हावं या यात्रेचा विकास व्हावं हो, लाखो भाविक या यात्रेला यावं अशी एक सदिच्छा या ठिकाणी व्यक्त करतो आणि तरुणाईंना तालुक्यातील ग्रामस्थांना एक विनंती करतो याही वर्षी जे आपले वरगतचे कार्यक्रम अध्यक्षांनी सांगितलेला आहे ते शांत चित्त्याने कसे पार पडतील अशी सर्वांनी सहकार्य करून या गावची या यात्रेची शोभा वाढावी असे मी खंडेश्वर देवल ट्रस्टचे सदस्य नातेने सर्व ग्रामस्थांना व स तरुणांना विनंती करतो आणि मी पर, जे जे माराश्ट्रा। माराश्ट्रा या ठिकाणी माझे आभारपर आणि विकासपर दोन शब्द संपवतो जय हिंद जय महाराष्ट्र अर्ध्या महाराष्ट्राचं कुलदैवत असलेल्या भगवान खंडेश्वर देवस्थान या परिसरामध्ये सालाबादप्रमाणे या वर्षी अतिशय मोठ्या प्रमाणामध्ये खंडेरायांच्या या यात्रेचा उत्सव साजरा होतो आहे या यात्रेच्या निमित्तानं महाराष्ट्रातून तीन ते पाच लाखांपर्यंत भाविक दर्शनासाठी येत असतात या येणाऱ्या सर्व भाविकांच्या सेवेसाठी म्हाळादेवी ग्रामपंचायत असेल किंवा म्हाळादेवी खंडेश्वर देवालय ट्रस्ट असेल या सगळं दोन दोघांच्याही विद्यमानानं इथं येणाऱ्या सर्व भाविकांची व्यवस्था कशाप्रकारे चांगली होईल त्यांना चांगलं पाणी शुद्ध पाणी कसं मिळेल त्यांच्या आंघोळीची व्यवस्था त्यांच्या टॉयलेट बाथरूमची व्यवस्था कशा प पद्धतीनं केली जाईल या सगळ्यांची व्यवस्था या नीट प्रकारे केली जाते त्याचबरोबर जे काही रस्ते आहेत त्यांचे काय जे काही ट्रॅफिक आहेत त्या ट्रॅफिकला देखील देखील म्हाळादेवी गावातील अनेक तरुण मुलं यात्रेचा आनंद लुटण्यापेक्षा लोक भाविकांच्या सेवेसाठी रस्त्यामध्ये उभे राहून ट्रॅफिक दूर करत असतात त्याचबरोबर या ह्या गावामध्ये आलेल्या सर्व भाविकांचं स्वागत अतिशय चांगल्या पद्धतीनं म्हाळादेवी गावचे सर्व ग्रामस्थ ग्रामपंचायत असेल किंवा ट्रस्ट असेल हे सगळेच कार्यकर्ते अतिशय आनंदानं स्वागत करत असतात सर्व भाविकांना आल्यानंतर इथे आनंद होतो त्याचबरोबर ह्या गावच्या विकासाच्या संदर्भात ट्रस्टचे जे काही अध्यक्ष आहेत आमचे मित्र प्र प्रदीपराव असतील यांनी आत प्रचंड मेहनत घेऊन ते आणि त्यांच्या सहकार्यांनी प्रचंड मेहनत घेऊन या परिसरामध्ये जो काही विकास घडवला का आहे तो बघण्यासारखा विकास आहे त्यांना सर्व साथ करणारी माणसं आहेतच त्याचबरोबर दानशूर जी माणसं आहेत आमचे मामा असतील किंवा महेशभाऊ असतील महेश भाऊंनी तर मागच्या वर्षी पण एक लाख अकरा हजार रुपये कलरसाठी मंदिराच्या कलरसाठी दिले होते आणि याही वर्षी त्यांनी एक लाख अकरा हजार रुपये या देवस्थानासाठी दिलेले आहेत खरं म्हणजे असे दान करणारी माणसं देवस्थानासाठी जो जोपर्यंत सोबत आहेत तोपर्यंत मला वाटतं या सर्व गावचा विकास असेल मंदिराचा विकास असेल पुढं जाण्यात काही कमीपणा राहणार नाही आणि प्रदीपराव असतील किंवा त्यांचे सर्व ट्रस्टचे सहकार्य असतील भरतराव असतील उपाध्यक्ष त्यांच्या सहकार्याने जो काही विकासाचा गाडापुढं चालवला आहे त्याला आम्ही ग्रामस्थ म्हणून आणि ग्रामपंचायत म्हणून आम्ही सर्व त्यांच्यासोबत प्रामाणिकपणाने कायमसोबत राहण्याचा निश्चय केलेला आहे याही वर्षी खंडेश्वर महाराजांची यात्रा सुरू आहे या गावचं एक वैशिष्ट्य म्हणून सांगण्याचा उद्देश मी जाणीवपूर्वक पुढे ठेवतो हो अल्पशी लोकसंख्या असणारं माझं गाव परंतु ह्या गावात जन्मलेला प्रत्येक माणूस हा सामाजिक कार्यासाठी वेळा झालेला आहे त्याचबरोबर गावच्या कोणत्याही कार्यक्रमात येणाऱ्या प्रत्येक अडचणीवर मात करण्यासाठी येणाऱ्या संकटाला संकटातून वाचा फोडण्यासाठी या गावातील काही माणसं दानशूर म्हणूनसुद्धा जन्म लावलीत काही माणसं सामाजिक कार्यक्र कार्यकर्ते बनलीत काही माणसं सामाजिक लेवलमध्ये काम करताना समाजासाठी किती काम करावं सुद्धा या गावातील समाजा समाजाची नाळ पकडण्यासाठी काही माणसांचा जन्म या गावात घाल घातलेला आहे विशेष सांगण्याची बाब अशी की पर्यावरणाशी संलग्न असणारं आमचं गाव प्रवरा नदीच्या काठी बसलेलं हे खंडेश्वर महाराजांचं मंदिर आणि त्याला लाभलेलं ही गावची लोकसंख्या लोकसंख्या म्हणण्यापेक्षा ह्या गावातील असलेली लोकं इतकी प्रामाणिक इथं काम करतात की कोणतंही राजकारण आणत नाही कोणताही वादविवाद इथं आणत नाही आणणाऱ्या माणसाला जे जो काम करतो त्याला कधी अडचणी निर्माण करत नाही हीच खरोखर या खंडेश्वर महाराजांची आमच्या गावकऱ्यांना मोठी प्रेरणा आहे आणि यातूनच होणारा विकास हा पूर्वी पंचवीस वर्षापूर्वी जरी ह्या गावाची अवस्था बघितली असते आपण तर खरोखर इथं जी काही गोष्ट घडलेली आहे ही नव्यानं आमच्या गावकऱ्यांनी उभी केलेली आहे अगदी मंदिराचा मद मधला भाग सोडला तर आम्ही कळस कळसाचं हे केलं जीर्णोद्धार केला इथला असणारा परिसरात केला एकही वस्तू जुनी आम्ही इथं ठेवलेली नाही की त्यात आम्ही सगळा काही जो कायापालट केला हा आमच्या स स्थानिक गावकऱ्यांचा इतकं योगदान आहे की ते पडेल ते काम करण्याची शक्ती इथे आम्हाला ह्या मंदिराच्या परिसरात आल्यावर मिळते कोणतीही बाब आमच्याकडून इथं कमी पडत नाही आहे ऑटोमॅटिक इथे येणारा माणूस सुस्फूर्तेने आत्ताच आपल्या जाणवितांनी सांगितलं ही एक कला आहे आमच्या गावासाठी उपलब्ध झाली हे दोन दोन दानशूर व्यक्ती बसलेत आता महेशराव बसलेत हे आम्हाला हे सुद्धा नाही आहे की हे पुढे उद्या काय होणार आहे असंच आम्हाला असं वाटत असतं उद्याचा उद्याचासुद्धा येणारा दिवस या मंदिरासाठी कोणत्या को कोणत्या ना कोणत्या रूपाने काही ना काही देऊन जाणारा दिसतोय कोण ना कोण नवा येणारा माणूस या मंदिरासाठी देतोय आता आम्ही बघितलं आमच्या अध्य अध्यक्षांनी सांगितलं हे अभिषेकाला बसलेले व्यक्ती आहेत हे प्रत्येक वर्षी नवीन येत आहे हगाम्यासाठी दान देणारा व्यक्ती हा नेवा येतोय इथं अगदी आमचे मद्राशी बाबांची पुण्यतिथी होते याला चार चार वर्ष अगोदर बुकिंग होतं की ती पुण्यतिथीचा वाटा आमच्या वाट्यावर यावा मा नारळ चार चार वर्ष अगोदर बुकिंग होतो इतकं म्हणजे दानशूर व्यक्ती आमच्या गावात आहेत मी खरोखरच आमच्या गावकऱ्यांचं आहे या मंदिराच्या बाबतीत किंवा इथं करणाऱ्या योगदानाबाबत मी आमच्या गावकऱ्यांच्या वतीने ज्यांनी ज्यांनी आत्तापर्यंत काही योगदान केलं आहे आणि अजूनही करण्याची काही इच्छा आहे यांना जाणीवपूर्वक धन्यवाद देतो आणि त्याचबरोबर सांगता सांगता एक तर राहून गेलं माझ्याकडून या अगोदर ज्या लोकांनी यासाठी योगदान केलं यांनाही अभिवादन करतोय त्यांनाही थोडंसं एक श्रद्धांजली स्वरूपात त्यांनाही आमच्या उपस्थितीत एक श्रद्धांजली समर्पित करतो आणि येणाऱ्या यात्रेस येणाऱ्या भाविकांनी नम्रतेने आचारसंहितेचं पालन पोष पालन करावं ही नम्र विनंती करतो कोणत्याही आमच्या कार्यक्रमाला गालबोट लागू देऊ जे नका जेणेकरून आम्ही आमच्या गावची यात्रा आज तागायत परिसरात आमचं नावलौकिक केलं उभ्या महाराष्ट्रात आमच्या गावाचं नाव आम्ही उंचावून येण्याचा प्रयत्न करतो याला भाविकांनी करा कृपया गालबोट लागू नये आमच्याकडून लागणाऱ्या सहकार्याची संपूर्ण काही जबाबदारी आमची राहील जे जे तुम्हाला सहकार्य लागेल ते आम्ही देण्याचा सातत्याने प्रयत्न करू परंतु सहकार्य मात्र तुमच्याकडून आम्हाला अपेक्षित आहेत आम्ही ज्या काही गोष्टी करतोय या तुमच्यासाठीच करतो आहे यातून फक्त आमचं नाव आहे परंतु जे काही मनोरंजन असेल अश आमची गो घोड्यांची डान्स असेल फार काही गोष्टी अध्यक्षांनी सांगितल्यात या ज्या काही करतो आहे या आपण नम्रतेने व्यवस्थित बघाव्यात कोणतंही याच्यात धागा आम्हाला देऊ नये आचारसंहिता आम्हाला अडकू नये अशी सर्व ग्रामस्थांच्या वतीने भाविकांना विनंती करतो आणि धन्यवाद